नमस्कार, स्पंदन एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. ढेबेवाडी पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी. सध्या विभागामध्ये चोरांचा धुमाकूळ सुरू असून परिसरामध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलीस कर्मचारी चोख कामगिरी बजावत आहेत. अशातच त्यांनी दमदार कामगिरी केली आहे. ढेबेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नागरिकांचे गहाळ झालेले रुपये तीन लाख साठ हजार किमतीचे तब्बल तेवीस मोबाईल हस्तगत करण्यात आले असून ते दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर प्रवीण दाईगडे यांच्या हस्ते मूळ तक्रारदारांना सुपूर्द करण्यात आले आहेत. ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर प्रवीण दाईगडे आणि त्यांचे सहकारी पोलीस उपनिरीक्षक भोसले, हवालदार मुळगावकर, हवालदार कुंभार, माने, दोडके, सायबरचे महेश पवार, कॉन्स्टेबल शिवाजी आवळे, माणिक पाटील, गणेश किरवे, अशोक निकम, सौरभ कांबळे, अश्विनी माने यांचे विशेष सहकार्य लाभले. अशाच प्रकारे सातत्याने मोहीम राबविण्यात येणार असल्याचे ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर प्रवीण दायगडे यांनी सांगितले. या उल्लेखनीय व दमदार कामगिरीचे परिसरातून कौतुक होत आहे. याबद्दल मान्य समीर शेख, पोलीस अधीक्षक सो सातारा, मान्य श्रीमती वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सो सातारा, मान्य विजय पाटील, पोलीस उपाधीक्षक सो पाटण विभाग यांनी ढेबेवाडी पोलीस ठाण्यातील कर्मचारी यांचे अभिनंदन केले. SPANDAN EXPRESS न्यूजसाठी संपादक डॉक्टर संदीप डाकवेसह प्रतिनिधी अनिल देसाई, तळमौले.